कायच करू बाई मी, मला तर डोकं चालत नाही, मला तर बाहेर बी बाहेर बी जाऊ शकत नाही मी ते बुवाच्या धाकानं. काय करू गड्या? सखूबाईला सांगून देऊ काय घेऊन एकदा तिच्या नवऱ्याचं काय चालू इथं. हळदी कुंकू ठेवलं बायांनी, त्याच्यात बी जायचं भेव मला. नाही सांगून दिलं मी, नाही सांगून दिलं. सगळ्या विचारते ना आता, काऊन नाही ठेवलं हळदी कुंकू आमच्यात, काऊन नाही ठेवलं हळदी कुंकू आमच्यात, आणि कोण येत नाही हळदी कुंकाला, सगळं विचारतील. काय सांगू मला तर कारण बी काय सांगू कळत नाही बाई, अवघडच झाले. बरं तरी कोणी आलं नाही माझ्याकडे डबल की हळदी कुंकूला काऊन नाही नाही म्हणले म्हणून ठेवायला तू त्यांच्यामध्ये. मला मला मी स्वतःच ठेवून देईन बाई, घरातल्या घरात बाहेर जायचं कामच नाही. आणि महिन्यावरला सांगाल काही मार्केटमधून मी बाई बाहेरच निघत नाही बाई, तर मी याला लगे बाहेर निघला की पिच्चाच करतो बाई मावा लगे. हा बाई कायच करा बाई, काहीच नाही. काय झालं या बबिताला काही कळत नाही. चल मी विचारते काय झालं म्हणून तुला. ती कशी का अशा ना गव बिगव कशी का अशा ना कुचित असो जळकी असो, पण एक बाई ना काय आहे, बाहेरच निघत नाही घराच्या, कोणी त्रास देतं का काय, काही समजाना झालं बबिताचं गड्या. बबिता, ए बबिता, बबिता ओ, ही काही बाहेर येत नाही, मी आत जाते विचारते काय विचारपूस करते काय काय नाही. बबिता, अगं ए बबिता, आता माहिती कोण आलं ग, कोण आवाज येऊ राहिला? कोण आहे कोण आहे, या या घर उघडच या. अं, सखुबाई काय कोण बाई, सखुबाई सारखाच आवाज आलाय. हा सखुबाईच वाटते बाबा, कशाला आली काय नाही आता सखुबाई बी. हा सखुबाई या या ना या, बसा ना सखुबाई बसा. काय काम काढलं माझ्याकडं? अं, बबिता काय चालू आहे बबिता तो? हा क- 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 काय सखुबाई का काही नाही चालू मग काय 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 विचार करायला सखुबाई? मग काही नाही चालू सखुबाई, काही नाही. मी तर बाहेर घराच्या बाहेरच नाही, घरातच मी किती दिवस झाले मी कुठेच जात नाही, येत नाही, काहीच नाही. मग घरातल्या घरातच राहते, काम करते घरातलं, आणि बाहेर तर अजिबात नाही निघाले मी. काही नाही केलं मी. काय झालं? नाही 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 बबिता, तो ना लय चुकू राहिला ही गोष्ट, लय चुकू राहिली तो ही गोष्ट. हो अगं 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 बबिता काय करू राहिली तू बबिता? ही उठ उठ उभं राह बरं. काय होय, काय भानगड आहे तुझी? उठ. नाही सखुबाई मला माफ कर दे, सखुबाई मला माफ करून दे, सखुबाई मला माफ कर, माफ कर मला. <laughs> मी असं चूक परत नाही करणार सखुबाई. सखुबाई माफ कर ना मला, सखुबाई माफ कर ना, परत नाही घडणार माझ्याकडून अशी चूक सखुबाई. मला लय पश्चाताप होऊ राहिला सखुबाई ह्या गोष्टीचा, मला माफ करून दे सखुबाई. अगं ए माय, मी काही तुझ्या घरी माफी मागून घ्यायसाठी नाही आले. अगं माय, मी तुझ्याकडे ह्यासाठी आलते की हळदी कुंकाला तू का तयार होत नाही हे विचारासाठी आलती. तो का हे भलतच काय? ओ माय उठ, उभं राह बरं बाई, उभं राह. हे भलतच काय लावलं तो? ए बाई बबिता बाई व उठ व माय बिचारे, मी तुझ्याकडे एका दुसऱ्या कामासाठी आली, मी काही माफी मागून घ्यायसाठी नाही आले बरं का. उठ उठ उठ, मला बिलकुल पटलं नाही बाई, उठ. नाही नाही सखुबाई, मला माहिती आहे तू कशासाठी आली, ते जरी तू माफी मागून घ्यायसाठी नाही आली पण मला माफ कर, मला लय पश्चाताप होतोय सखुबाई लय.
नाही सकू, सखूबाई व, मला माफ कर व सखूबाई. मी मी तुला लय हात पाय पाया सोडते, मी तुझ्या पाया सोडत नाही, पाया सोडत नाही सखूबाई. बरं झालं तू आली सखूबाई, मी तुझ्या घरीच येणार होते पण मी काही धाकाना आले नाही सखूबाई. हं, मला माफ करून दे. बाई हो, पण कशाची माफी मागू राहिली तू? काय चुकलं तू ऐकून? काय काय झालं मला काहीच कळत नाही. हं? मला का घरचं ताण काय वेगळा आहे का माय? आता तू ताण नको देऊ माय, पहिलेच माय मागले ताण येऊ माय माय नवऱ्याचा. मग नवरा बावळा झालाय घरात, आणि तू काय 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 माफी मागू राहिली? तुम्हाला कळू दे ना माफी मागायचं कारण काय ह्या गोष्टीचं. ती गोष्ट मला कळू दे, कोणती गोष्ट आहे तिथं माफी मागायची, मग सांग, मग कळन मला. नाही तर चालले तो माफी मा माफी माफी मग माफी कर माफी कर काय आहे? सखूबाई सांगते मी सगळं, सगळं सांगते. पहिलं बोल, माफ केलं म्हणून बोल पहिलं. <laughs> बोल बोल. अं, आधी सांग बरं कशाबद्दल. नाही आधी सांग मला, माफ केलं की नाही सांग पहिले. हं, तोपर्यंत मी काही ते पाय सोडत नाही, मी काही त्या पायापासून उठत नाही. पहिले बोल, माफ केलं म्हणून बोल. अं, बोल लवकर. हं. बरं मग केलं माफ, सांग आता काय काय बरं उभी सांग. सखूबाई खरंच मला माफ केलं ना? केलं ना तू मला माफ सखूबाई? अहो माय हाव ना, केलं ना माफ, सांगितलं ना आता. बोल आता काय तर बोल बोल बरं लवकर, मला बी समजत नाही तू माफी काय याची मागू राहिली म्हणून. मी तुला माफ केलं पण कशाबद्दल माफ केलं आणि तू माफी मागितली कशाबद्दल माफी मागितली याचं कारण कळू दे मला. काय सांगू गड्या, हिच्या नवऱ्यात सांगून देऊ की का? नको नको नको, हिच्या नवऱ्याच नाही सांगत, बाकीचंच सांगते सगळं. इकडे कशाला तोंड केलं आता? माफी मागितली ना आणि तिकडे तोंड केलं, इकडे तोंड करून सांग. सखूबाई मी त्या माफी मागायची लायकीचीच नाही सखूबाई. सखूबाई काय गड्या सांगते का पटकन का जाऊ मी इथून? सांग सांग लवकर, रड्या पाड्या नको करू माझ्या पुढं, रडणं बंद कर आणि सांग काय झालं तर. काय ना सखूबाई, ते तूर तूर खराब झाली नाही का? तूर चोरीला गेली ती शेंगा, हां झाडं खराब तोडले होते. अं? हां त्याचं काय? ते मीच मीच आणि मीच होते ती, मीच अं, मीच होते. आणि तुमची नणंदबाई, तुमची नणंदबाई मी मी घेऊन गेलते तुमच्या नणंदबाईला आणि हिला राधाला घेऊन गेलते शेंगा तोडासाठी. बळजबरी चोरल्या होत्या आम्ही तुमच्या वावरातल्या शेंगा. हो सखूबाई. हां बरं मग याच्यासाठी की तुमची भांडणं लागाव नवरा बायकोची म्हणून म्हणून मी हे करते, बाकी मग काही हेतू नव्हता. हो. अच्छा, पण मला माहिती आहे, मला तो डाऊट होता की तूच करशील म्हणून हे. त्याचं काही नाही, मला त्याचं काही वाटत नाही, मी ते सोडून दिलं ना. अजून हरभऱ्याची भाजी पण मीच खुडून नेलती सखूबाई चोरून त्या वावरातून. बायाला घेऊन गेलते दोन तीन जणीला खोटं बोलून की तुम्ही खुडा सांगितली आणि खुडून आणली होती सखूबाई. ही पण ही पण चोरी केली मी तुमच्या वावरात. अच्छा, म्हणजे तूच चोरली होती बाई हरभऱ्याची भाजी.
अरे बापरे बबिता, पण तू ही कबुली कसं काय देऊ राहिली आता? त्याचं कारण काय कबुली द्यायचं? हां, पश्चाताप पश्चाताप केला मी. हो, मला बिलकुल अह, करमत नाही आहे सखुबाई, म्हणून मला याचा लय मोठा धडा शिकला शिकला मी धडा लय मोठा की असं काही करायचं नाही म्हणून, चोऱ्या चपाट्या करायच्या नाही, नाही तर भवत असतं हे. आणि भाऊला मला खरंच लय नुकसान नुकसान ब- ब- झालं मग. हो, लय अडचण आली माझ्या मागं. हो, लय अडचणी चालू आहे माझ्या मागं, लय भूत लागलं माझ्या मागं एक सखुबाई, लय भूत लागलं. <laughs> भूत लागलं बाई. अं, अगं जाऊ दे, दी सोडून डोक्यातून. ठीक आहे, तुला माफ केलं ना मी? हां, तुला विचाराच्या आधीच मी माफ केलं की नाही सांग. हो सखुबाई, लय गिल्टी सखुबाई, मी लय पश्चाताप करू राहिले सखुबाई. <laughs> ठीक आहे, केलं मी तुला माफ केलं. हं? खरंच ना सखुबाई, खरंच केलं? हो, केलं केलं. बरं जाऊ दे, झालं आता माफी मागणं, रडणं पडणं. अं, आता चल, आता हळदी कुंकाला हळदी कुंकाचा कार्यक्रम करू. तुझ्या मनात हेच होतं ना, हीच गोष्ट होती ना, म्हणून तू हे सगळं करत होती का? बाहेर निघणं नाही, हे नाही, ते नाही. हां, हो की नाही? नाही सखुबाई, नाही, मी नाही, मी नाही तुमच्यात हळदी कुंकात नको नको, मी करा तुम्ही तुमचं, मी मग घरात स्पेशल ठेवीन. हो, मी मी काही येणार पण नाही घराच्या बाहेर, तुमच्या हळदी कुंकाला मी येणार पण नाही. मी मग करून घेईन एकटी एकटी, तुम्ही सगळ्याजणी या, बोलवायला बी येणार नाही मी. हो सखुबाई. काय झालं आता? सगळं झालं, माफी मागितली मी, तुला माफ केलं, पण भानगड काय आहे? हं? नाही सखुबाई, माझ्या मागं एक भूत लागलेलं आहे सखुबाई, भूत. मला त्याच्यापासून सोड सुटकाच मिळत नाहीये. मी लय प्रयत्न केला सुटका मिळवण्याची, पण ते माझ्या प्रेमाचं भूत त्याच्या अंगात घुसलं आणि माझ्या मागं लागलं सखुबाई. काय? अच्छा, म्हणजे तुला कोणतरी त्रास देते होय, त्याच्यामुळे तू बाहेर येत नाही ना? मला सांग कोण आहे ते सांग, त्याचं बघते तर मी चांगलं, सांग मला. नाही सखुबाई, मी नाही सांगू शकत ना. नाही, जा तुम्ही, जा माझ्या घरातून जा सखुबाई, आणि परत येऊ नका माझ्या घराकडं. मी माफी मागितली सखुबाई तुमची, आता जा तुम्ही. माझ्या चुकीचा पश्चाताप केला मी, आता जा तुम्ही. आता मी सगळ्यासोबत चांगलं वागन सखुबाई, घमंड पण नाही दाखवणार. जा सखुबाई, तुम्ही जा माझ्या घरातून जा, नाही तर ते भूत येईन परत तुमच्या मागं मागं, जा. हे बघ, मला जर तू सांगितलं ना तर मी तिथं सोक्ष मोक्ष लावन, तुझ्या मागचं ते भूत हकलून लावीन. कोण भूत होय का माणूस होय तर मला सांग तर खरं. तू तू असं घरात राहून राहून लपून बसून काय फायदा? हां, काहीच फायदा नाही. नाही सखुबाई, मी नाही सांगू शकत काय तर. जा तुम्ही बरं, जा बरं माझ्या घरातून, ताण नका देऊ मला, व्हा लवकर बाहेर. ठीक आहे, जाते मी. मन झालं तो इच्छा झाली तर सांग मला मग, काय कोण लागलं तुझ्या मागं, कोण तुला त्रास देते तर? कोणी माणूस आहे का तो? माणूस तुझ्या मागं लागला कोणी त्रास देऊ राहिला कोणी माणूस तुला छेडू राहिलं का? हां, तुला छेडू राहिलं कोणी? नाही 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 सखुबाई, कोण मी नाही सांगू शकत सखुबाई. जा तुम्ही सखुबाई, जा म्हणलं ना माझ्या घरातून जा, आताच्या आता जा, निघा. ठीक आहे, जाते मी. नसेल सांगायचं तर नको सांगू तुला. काय भानगडी घडे ही, कोण लागलीच्या मागं? मी तर तपास तर लावणारच हो, थांब.
काय झालं असन गड्या बबिताला? अरे अं, सकू इकडं काय कशाला आली इकडं? बबिता नाहीला काही सांगितलं तर नाही सगळं. अरे बापरे, काय मी रोज बी चक्कर मारतो बबिताचं तोंड पाहण्यासाठी आणि भेटत तिसरंच कोणी. आज हे मजबूत मला भेटले, माकड तोंडी धबाडा बोकाची. कशाला दिसली काय माहिती सकाळी सकाळी? काय करू आली काय माहिती बबिताच्या घरी? हे माणूस इकडं काय करू राहिला? ओ पिंडेज बाबा, काय इकडं कुठं निघले? तू काय करू राहिली इकडं? काय करू राहिली आता? बाई बाई इकडे येणार नाही का? माणूस माणसाकडे जाऊ मग. आले कामानिमित्त, मला काम होतं इकडं. असं काय काम होतं सांग ना, काय काम होतं? आले ते हळदी कुंकाचा कार्यक्रम करायचा, त्याच्यासाठी आले ते विचारपूस करायला, करायचा की नाही बा मग. असं असं मग करायचं की नाही, करायचं की नाही सांग. ठरलं तुमचा का- कार्यक्रम हळदी कुंकाचा? कुठं कधी ठरलं, कुठं ठरलं? हा तुम्हाला काय त्याच्याशी हो मतलब? काय मतलब तुम्हाला त्याच्याशी? जा ना तुम्ही तुमचं बाबा आहे तिकडं कुठं चालले तर जा निघा, आम्ही आमचं बाया बाया पाहून घेऊ. अं, बरं बाप्पा, सहज विचारलं मी, असं कुठं ठेवला कधी ठेवला बा कार्यक्रम, असं सहज विचारलं. जातो हं, जातो, जाय तू घरला जाय. काय सकू बाप्पा, जर सांगितलं असतं कधी ठरला कुठं ठरला, तिथं बबिता आली असती, तिथं तिची झलक पाहायला भेटली असती, मस्त नटून थटून आली असती मस्त बबिता, नाही का? जाऊ दे, उद्या गेल्या डबल चार पाच तिकडे येऊन संध्याकाळी, नाही तर बाहेरच निघत नाही बबिता, बाहेरच निघत नाही, काय कळतच नाही काही. ओ सखूबाई कुठे निघाल्या? अगं कुठं नाही, बबिताकडे आलते ते हळदी कुकाच विचारायला, वा, काऊन करत नाही काय म्हणून आलते अशीच. असं असं अं, सखाराम भाऊ पण गेले इकडे आता, पाहिले नाही तुम्ही? हो भेटले ना मला भेटले. काय कुठे चाललं म्हणे कामानिमित्त. असं आहे का? हम्म, आजकाल ह्या गल्लीला लयच काम निघू राहिले वाटतं सखाराम भाऊला. मी रोज पत्ते आले इकडे जाताना, रोज एक चक्कर असते बाबा इकडं, कुठं जाते काय माहिती. काय तू खरं सांगते ना? पाहता मी कुठं कशाला बोलू, मी रोज पाहते कोणी कोणी अं, म्हणजे कोणी कोणी म्हणतात की सखाराम भाऊ आजकाल ह्या गल्लीला लय चक्रा मारू राहिले बाबा, कधी कधी सकाळी कधी कधी संध्याकाळी बी, दोन टाईम असतं कधी कधी, काय भानगडे कळतच नाही. आणि कोणा बी विचारलं मात्र जरा टोकलं तर म्हणते काही नाही कामानिमित्त आलो इकडे काम होतं, कधी बी म्हणते कामानिमित्त आलो इकडे काम होतं. तर रोज रोज काय काम राहतं इकडे बाबा, म्हणून सहज म्हणलं तुम्हाला बाबा, मला तर काय करायचं. असं का, मला काय माहीत नव्हतं, बरं झालं सांगितलं का. नाही नाही तेच म्हणलं काय काम असतं सखाराम भाऊला विचारा बा तुम्हाला, रोजच काय काम राहणार इकडे बरं गावामध्ये ह्या गल्लीला, रोज कंटिन्यू सकाळी संध्याकाळी सकाळ संध्याकाळी एक चक्कर मारते बाई, काय कळतच नाही, ह्याच रस्त्याने जाते ह्याच रस्त्याने लगे. अच्छा अच्छा बरं ठीक आहे, जा तू कर कामाशी काम, लोकांवर ध्यान नका ठेवा जो कोण कुठे जातं कोण किती टायमाला जातं कोण किती वाजता जातं, सकाळ संध्याकाळ जातं का दुपार संध्याकाळ जातं. काही काम आहे की नाही तुम्हाला, काही कामं धंदे? आणि तर लोकांवर ध्यान ठेवता. बाया सखूबाई दिसलं येता जाता म्हणून म्हणलं, मला तर काय करायचंय, तू तो नवरा भला, मला काय काय करा ना, मला काय धंदे नाही, लग लग्न करून घ्या तो नवरा, मला काय करायचं? हां ज्याचं काय भलं ते म्हणतं मौत खरं. ही इमली खरं सांगत असेल का? नाही नाही नाही, मला तर विश्वासच नाही. इकडे कशी तसं कशाला येत असं, मनावर ते बबिताला त्रास देत नाही, ती स्वप्न देणार हीच तर बबिता नाही, हीच बबिता दिसती. नाही मला तपास लावावंच लागन. बबिता सारखी रडत होती, एवढ्या रडत होती, मला पश्चाताप झाला आहे, मला अं, खूप खूप नुकसान झालं, हे झालं ते झालं, माझ्या मागं भूत लागलं, असं लागलं तसं लागलं, मला अं, मी असं करायला नको होतं, मी सोडलं, हेच हेच दिसतं काहीतरी. पण नाही, मला याचं काहीतरी सोक्ष मोक्ष लावावंच लागेल.
का कोण आहे बुवा बबिताला त्रास देणार आणि माझ्या नवऱ्याची अं, प्रेमिका कोण आहे बुवा, हे मला तपास लावावंच लागेल. दोन्हींचं एकच कनेक्शन आहे का नाही हे तर मला तपास लावावंच लागेल. इमली जर खरं बोलत असेल तर. आणि ठीक आहे, उद्यापासून मी डिडॅक्टिव्ह.